आणि आता बातमी आहे शिर्डीतून. गतवर्षाला निरोप देत नववर्षाची सुरुवात साई दर्शनाने करण्यासाठी आज लाखोंच्या संख्येने साई भक्त शिर्डीत दाखल झाले. त्यामुळे सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावलेल्या आहेत. त्यामुळे साई भक्तांनी आज साई नगरी फुलून गेली आहे. आलेल्या सर्व भाविकांना दर्शन मिळावं याकरिता रात्रभर साई मंदिर खुलं ठेवण्यात येणार आहे. तर आज एकतीस डिसेंबर असल्याने प्रत्येक भाविकाचं दर्शन व्हावं याकरिता साई समाधी मंदिर रात्रभर खुलं राहणार असून आज रात्री बारा वाजता मोठ्या जल्लोषात साईंच्या नगरीत नववर्षाचं स्वागत केलं जाणार आहे. तर आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता साई संस्थानकडून चोख नियोजनही करण्यात आलंय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
गतवर्षाला निरोप देत नवीन वर्षाच्या स्वागताला साईबाबांच्या दर्शन करता आज शिर्डीत असंख्य साई भक्त लाखोंच्या संख्येने या ठिकाणी शिर्डीत दाखल झालेले आहेत. सकाळपासून साई भक्त हे शिर्डीमध्ये या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि गतवर्षाला निरोप देण्याकरता दाखल झालेले आहेत. या साई भक्तांची जी अलोट गर्दी आज शिर्डीमध्ये व उलटली आहे, त्या गर्दीला पाहता शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीने सर्व या आलेल्या साई भक्तांच्या ला दर्शन मिळावं याकरता या ठिकाणी मंदिर हे रात्रभर सुरू ठेवणार आहे. त्याचबरोबर शिर्डीच्या मंदिर परिसरामध्ये नो व्हेकल झोन, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात येणाऱ्या साई भक्तांच्या निवासाची सोय व्हावी याकरता शिर्डी संस्थानच्या वतीने विविध ठिकाणी मोठमोठी मंडप देखील टाकण्यात आले आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा पद्धतीने शिर्डीच्या या पावन नगरीमध्ये असंख्य साई भक्तांची जी आहे ती अलोट गर्दी आता आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांना दर्शन मिळावे याकरता शिर्डी संस्थानच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर एक हजार अधिकारी कर्मचारी देखील पोलीस प्रशासनाच्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची व्यवस्था करण्यासाठी तैनात झालेले आहेत. जय सावंत, Jai Maharashtra news करता शिर्डी, अहमदनगर.